नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे. मित्रांनो, बघू शकतो की दोन हजार पंचवीस सालामध्ये पावसाळा कसा असणार याविषयी त्या ठिकाणी I am डीने एक अंदाज जाहीर केला असून त्यामध्ये सांगितले आहे की राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये पुन्हा एकदा दुष्काळी परिस्थिती उद्भवण्याची शक्यता आहे. मित्रांनो, बघू शकतो की राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये त्या ठिकाणी काही जिल्ह्यांमध्ये पुन्हा एकदा भयंकर दुष्काळ पडण्याची शक्यता देखील त्या ठिकाणी व्यक्त करण्यात आली. विशेष करून आपण बघू शकतो की भारत भारतामध्ये वायव्य भारतामध्ये देखील दुष्काळी परिस्थिती उद्भवण्याची शक्यता आहे. तर राज्यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे दुष्काळी परिस्थिती, त्या अगोदर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. आपण बघू शकतो की राज्यामध्ये त्या ठिकाणी तसेच जगातील बऱ्याचशा भागांमध्ये सध्या पृथ्वीचे तापमान हे सातत्याने वाढत असून त्याचा परिणाम म्हणून राज्यात देखील अल निनोचा प्रभाव ते येत्या काळामध्ये जाणवणार असून दोन हजार पंचवीस सालामध्ये देखील पावसाचे प्रमाण हे कमी राहण्याची शक्यता आहे. खास करून आपण बघू शकतो की मध्य महाराष्ट्र तसेच उत्तर महाराष्ट्राला त्या ठिकाणी पावसाचा फटका बसण्याची शक्यता आहे. तसेच आपण बघू शकतो की राज्यात देखील बऱ्याचशा भागांमध्ये पावसाचे प्रमाण हे कमी राहण्याची शक्यता आहे. येत्या काळात सुधारित अंदाजामध्ये त्या ठिकाणी भारतीय हवामान खाते आपला पुढील अंदाज त्या ठिकाणी जाहीर करणार असून त्यामध्ये देखील त्यांनी सांगितले आहे की पावसाचे प्रमाण दोन हजार पंचवीस या सालामध्ये त्या ठिकाणी कमी राहण्याची शक्यता आहे, कारण की अल निनोचा प्रभाव येत्या काळामध्ये जाणवणार असून त्यामुळे महाराष्ट्रासह तसेच भारतात देखील बऱ्याचशा ठिकाणी पावसाचे प्रमाण हे त्या ठिकाणी कमी राहण्याची शक्यता.